नागपुरात ‘ऑपरेशन यु टर्न'चा मोठा इफेक्ट, 8 महिन्यात अपघाती मृत्यूंमध्ये 30 टक्क्यांनी घट. मागील 8 महिन्यात शहरातील प्राणघातक अपघात व अपघाती मृत्यूंमध्ये चांगलीच घट दिसून येत आहे. 2024च्या तुलनेत यंदा पहिल्या 8 महिन्यांत अपघाती मृत्यूंमध्ये 30 टक्क्यांची घट झाली आहे. पोलिसांकडून ‘ऑपरेशन यु टर्न सुरू असून त्यामुळेच ही घट झाली असल्याचा दावा वाहतूक पोलीस विभागातर्फे करण्यात आला आहे. 2024मध्ये जानेवारी ते ऑगस्ट या कालावधीत 238 प्राणांतिक अपघात झाले होते व त्यात 253 जणांचा मृत्यू झाला होता, तर 436 जण जखमी झाले होते. यावर्षी याच कालावधीत या अपघातांत चांगलीच घट झाली. जानेवारी ते ऑगस्ट या कालावधीत 165 प्राणांतिक अपघात झाले व त्यात 195 जणांचा मृत्यू झाला, तर 417 लोक जखमी झाले. एकूण अपघातांची संख्या 73ने घटली असून मृत्यूंच्या संख्येत देखील 58ने घट झाली आहे. झोननिहाय आकडेवारीची तुलना केली असता कॉटन मार्केट झोनमध्ये अपघाती मृत्यूंची संख्या वाढली आहे. तेथे 120 टक्क्यांनी मृत्यूंमध्ये वाढ झाली. मात्र दुसरीकडे सोनेगाव 61%, सीताबर्डी 36%, लकडगंज 38%, अजनी 40%, सक्करदरा 39% व कामठी 29% या झोनमध्ये घट झाली आहे. शहरात अनेक अल्पवयीन मुलांकडून वाहने चालवण्यात येत आहेत. अशी मुले आढळल्यास त्यांच्या पालकांवर मोटर वाहन कायद्याच्या कलम 199 अ अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात येत आहे. आतापर्यंत 50हून अधिक अल्पवयीन मुलांच्या पालकांविरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे.
क्या आप भी चाहते हैं जटिल रोगों पर विशेष रूप से आयुर्वेदिक उपचार? तो मिलिए 77 वर्षों से आयुर्वेद सेवा में लगी हुई शिवशंकर आयुर्वेदिक एजेंसी। अनुभवी वैद्य डॉक्टर, सभी प्रसिद्ध कंपनियों की दवाइयाँ और सभी प्रकार की जड़ी बूटियों और रोग प्रतिकारक शक्ति बढ़ाने के लिए कई प्रकार की दवाइयाँ प्राप्त करने का एकमात्र विश्वसनीय स्थान। हमारे यहाँ सभी प्रतिष्ठित कंपनियों की दवाइयाँ उपलब्ध है। समय सुबह 10 बजे से रात 9 बजे तक। तो फिर इंतजार किस बात का? महाजन मार्केट के पास, टेम्पल बाजार रोड, सीताबर्डी, नागपुर। 8605245080, 9112079000।